गरमागरम भाकरी आणि गरमागरम जवळो.
बाजारात आणली मम्मीने सुकट, मी कशाला नाव घेऊ कोणाचं फुकट.
हो.
आ हा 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 हा.
कळला तुमका? लगीन नाही झाला तर फुकट कशा कोणाचं नाव घेत, बारक्या ना आता.
<laughs> मग आजची रेसिपी हा सुकट आणि सोनमच्या भाषेत सुकट आणि फुकट यमक जुळयल्यान. तर आता ह्या सुकटाची रेसिपी सुरुवात करूया.
हा,
अरे आमच्या मालवणी जेवण असताना त्याच्यामध्ये आमची मालवणी जेवणाची थाळी असतात, त्याच्यामध्ये सुकट असा बाजू कसा लोणच्यासारखा वाय तसा वाढतात, पण भाकरी बरोबर काय लागता म्हणून सांगा ना. जेव्हा आपण मासे कधी मिळत नाही ना बाजारात गेले आणि मनासारखे नसतले, हा सर्रास तेव्हा मासे मिळत नाही, तेव्हा आपण काय करतो, ही सुकट मासे जे असतात ना ते घरात स्टोअर करून ठेवूया.
पावसाळ्यात आणि कामावर जाते पण बरो, पटकन तव्यावर घातलो झटपट होता.
हा आणि म्हणतात ना दुधाची तहान ताकावर भागवणे, म्हणजे काय, मच्छीची तहान जी असते ना खायची <laughs> अशी अशीच ती म्हण आहे, दुधाची तहान ताकावर भागवणे.
ओल्या मच्छीची ती सुक्या मच्छीवर भागवायची.
भिड्याचा तवा अशा प्रकारे तापक ठेवलेला असा.
बारीक गॅस हा की त्या मी नुकतेच भाकरी उतरवलेलं आहे आणि तो घास नाही नाही.
हम्म
मग आता भाकरी झाल्यावर घालूया ह्याच्यात जवळ, म्हणजे हे यो पुरो एक वाटो गावलो
हम्म सुकटो. हम्म आमच्या इथे पन्नास रुपये एक वाटो.
नाही गो, पन्नाचे तीन देतात, एकच दिल्यान असे पन्नाचे तीन वाटे देतात.
नाही आता मला एकच दिल्या. हा जवळ मंद आचेवर बारीक बारीक असं भाजून घेऊ,
तव्या काय ना लगेच ढवळूक घ्यायचा, कारण ह्यो जवळ जास्त नाही ढवळायचो, पण वायस भाजून घ्यायचो.
कच्चेपणा जाव नाही तर करापतलो.
हम्म.
बघा पोरीन आता नाव घेतलं ना आवडीन, तर आता आईने पण नाव घेऊची पद्धत असा काय नाही.
होय तर नाव घ्यायचा म्हणजे आमच्या नियमच आता असो परब किचनचो, गाणं तरी नाव तरी.
<laughs> मग घ्या. आजकाल मी अजून एक नियम केलाय, काय माहिती आहे, म्हण तरी म्हणूया.
<laughs>
मालवणी म्हणी किती असत, बरोबर काय नाही?
हो बरोबर.
हा ती एखाद दुसरी म्हण आपण आवडीन म्हणावी. बघा लायटर तुम्ही थिसर ठेवला, द्या हातात, आग पेटवची असता ना.
हम्म, आता नाव घेतोय की त्या.
हा सुगंध योग लागलो हा माका जवळाचो.
हा हम्म. किचन मध्ये दरवळलो सुकटाचो सुगंध, किचन मध्ये दरवळलो सुकटाचो सुगंध, parab kitchen मध्ये रेसिपी कराक माका मिळता नेहमी आनंद.
अरे वा, सुगंध आनंद बरे यमक जुळायला ना, भारी. मग अशी सुकट फुकट.
हा आपल्या डोक्यात ते यमक लगेच जुळतात.
हा <laughs> हा आता ह्यो वाईट लालसर होय दिलो ना.
झालं आता यो, आता यो काढू को यो पाण्यात.
हा होय, म्हणजे काय होतं ह्याचे जे खालचे असे कस असतात ना, हम्म ह्याच्यातले खालचे कस असतात ना ते जाऊन,
गॅस मी घालवलंय. हा. आणि जवळ खयो सुकत घालतात ना, भले तो सफेद असलो तरी त्याचो कलर कसो होता आणि तो धुवकच वयो.
हम्म म्हणून वायच धुवय. हा, म्हणून एका पाण्यातून तरी काढूच होय.
हम्म.
चला आता तुम्ही पाण्यात काढून घेता, मी जाते शूट करू का. सो पूर्ण जवळ पाण्यात भिजावय. तो आपलं चांगलो तापलो बघा. आता त्याच्यात मोठं एक चमचो तेल, तेल चांगला तापला तर घालून घेऊया फोडणी एक एक.
आता ह्याच्यात मसालो टाकतलो, पण दोन मिरची मी असे बारीक चिरून घेतलंय ते घालते. तेल तापला. आता दोन कांदे घेतलंय मोठे चिरून बारीक, ते घेऊया तेलात परतून.
धूर बघा किती सुटलो.
हम्म.
कांदो वायच लालसर होय ना, जास्त शिजाक नको, थोडंसं कच्चेपणा बरं लागता.
हम्म. क्रंची असं दाताखाली इलो ना बरो लागता. माझी मैत्रीण डब्यामध्ये नॉनव्हेजच्या दिवशी ना असं सुकं जवळ नुसतं भाजायचो, तर पाण्यात नाही घालायचो आणि त्याच्यावर कच्चो कांदो आणि वाईस लाल तिखट अर्धा चमचा टाकून ढवळून घेऊन यायची. मस्त चवीक, ह्या म्हणाल्या ना लोणच्यासारख्या. आता आपले हे दोन मोठे टॅमॅटो, आता टॅमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत जरा शिजून घेऊया.
तशीच अजून एक सुकटाची रेसिपी आपण अगोदर टाकली ना.
होय, जवळ्याचा सार त्याच्यामध्ये आणि आपली बोंबील, सुके बोंबील आणि बटाटो, ते दोन्ही रेसिपीची लिंक खाली देतो.
होय.
कित्या बघा सांगू, त्याच्यामध्ये सुको जवळो सुकट कशी स्टोअर करायची ता मी सांगितलंय.
आता इलो मालवणी मसालो एक चमचो मस्त झणझणीत वया.
एक चमचा हिरवी मिरची टाकली आहे ना, त्यांनी तर तिखट लागतलाच, म्हणून एक चमचो गरम मसालो वाईस टाकू कोया, अर्धा चमचो गरम मसालो
हम्म. आता घेऊया ढवळून,
झाला. बोलता बोलता माहिती देता देता भाजी सुक्या जवळ्याची झाली. याक पाणी चेंज केलंय मी, या दुसऱ्या पाण्यात मी असो ह्यो आता
पिळून घेऊया.
आणि असो वैरूक वयो.
बघा खाली तरी किती काळा बघा, वायच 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 ती कुसा असतात ना ती.
हम्म हम्म आणि जवळ सुकलो ना की त्याचो पण भुसो होता.
हम्म.
घातलं तर घेऊया परतून. हम्म, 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 हम्म.
मस्तच
असा या बघून कोणाच्या तोंडात पाणी नाही सुटणार.
सगळ्यांच्या.
जे नॉनव्हेजचे प्रेमी होत ना त्यांच्या सुटतलाच. जवळ भाजूक घेतलो म्हणजे मी मगाशी नाव घेतलंय ना त्या त्यावेळेस तर चार पाच घरांचा सुगंध जाता. आता आमच्या घरात कधी व्हेज असतात तर आमचे बाबा सांगायचे सुकटाच्या वासान तरी दोन घास जातात.
पण भाकरी खरंच हवी लागते.
आता ह्यो जवळ आपलो झालो. आता ह्याच्यात घालूचा काय रवला?
खोबरा.
खोबरा आणि मीठ. खोबरा आता आम्ही नाही घाललो, आमका असो झणझणीत खावचो हा. सकाळी घाईच्या वेळेत टिफिनसाठी केलं होतं, खय खोबरा कातत रवतलास म्हणून आपलं असंच करायचो. कोथिंबीर वैरायची आणि मीठ घालायचा.
आता घालूया आमसुला कोकमा. तीन चारच घातली हा, बारीक करून.
हम्म.
आमसुला शिवाय मजा नाही.
हो, आणि मीठ.
काय म्हावरा असतात ना,
आता मीठ पण बेताचाच घालायचा, सुक्या मच्छीक मीठ लावतो.
मस्तच दिसता हो, एक नंबर.
मग
खरंच आहे. काय ते म्हणतात ना, वासान तरी सुकटाच्या वासान तरी जेवण वाईज दोन घास जास्त जातात. तुमका माहिती आहे गावात गेलंय ना आणि कोणी काय मच्छी केलेली नसतात तर गावातली लोक काय सर्रास म्हणतात, काय माहितीये काय, सुकट असतात वायस तर ता तरी भाजून तरी दिया.
आता आमचे बाबा ना संकष्टी अशी नॉनव्हेजच्या दिवशी इली महिन्यातली रविवारी, आताची संकष्टी रविवारी इली आणि थंय कोणी जे नाही पाळणत संकष्टी धरणत नाही त्यांनी कोणी जवळ भाजल्या आणि तो वास इलो की बाबा म्हणायचे त्याच्या वासान तरी दोन घास जातात.
<laughs>
आता कोथिंबीर वयरते आणि घालवते गॅस.
झालो. एका काय शिजाक जास्त वेळ नाही लागणार, एकदम बारीक नाजूक तर आजी.
पटकन होता, दहा मिनिटाच्या आत होता.
हम्म चला आता गॅस बंद झालो.
पण ह्या तव्यावर ढवळूचा सोडायचा नाही ना.
हम्म चांगला असा ना, नाही तर करपतला.
<laughs> तवा गरम, गरमागरम भाकरी आणि गरमागरम जवळो, कांदे. असो कांदो असो बारीक चिरून घेतलो तरी बरो पडता. वाईस लिंबूची फोड पिळायची. हा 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 हा. असो या जवळ्याची रेसिपी बघा आणि लाईक करा.
हा तुम्ही नक्की बनवून पण बघा हा, आणि शेअर करा. खाली कमेंट करू विसरू नका तुमका कसं वाटलं आमचं जवळो झटपट आणि पटपट. हा आणि Parab kitchen like share subscribe आणि पुन्हा भेटूया. वहिनी एक विस बोला विसरली काय, खात रवा हसत रवा
नेहमी हसत राहा, हसल्याने आयुष्य वाढता म्हणून नेहमी हसत राहा. तव्याचं आयुष्य वाढता ना मग आपला नको वाढू,
आणि खाल्ल्यान पोट भरता.
म्हणून खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी Parab Kitchen पाहत रवा.
<laughs>